शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्य मधून शेतकऱ्यांचे दिवसा वीज पुरवठा करण्याचे स्वप्न पूर्ण होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सत्याहत्तर ठिकाणी एकूण तीनशे वीस मेगावॅट क्षमतेचे विकेंद्रित सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार असून याद्वारे शेतीला दिवसा वीज पुरवठा होणार आहे. सध्या अकरा ठिकाणावरील एकूण एकोणचाळीस मेगावॅट क्षमतेचे ऊर्जा प्रकल्पाचं काम पूर्ण झालं असून यातून चौदा हजार नऊशे बेचाळीस शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होत आहे. या योजनेच्या कामांना आणखी गती द्यावी असे आदेश महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी गुरुवारी दिले.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराराणी सभागृहात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या जिल्हास्तरीय टास्क फोर्सची आढावा बैठक झाली. कार्यकारी संचालक परेश भागवत, सल्लागार श्रीकांत जलतारे, प्रादेशिक संचालक भुजंग खंदारे, मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, विशेष कार्य अधिकारी मंगेश कोहाट, महापारेषणचे शिदाप्पा कोळी, विद्युत निरीक्षक शकील सुतार आदी उपस्थित होते. संचालक लोकेश चंद्र म्हणाले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं सुरू झालेली मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन अन्य राज्यांसाठी मार्गदर्शक ठरली आहे. जगातील सर्वात मोठ्या विकेंद्रित सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे पुढील एका वर्षात सोळा हजार मेगावॅट विजेचा शेतीला दिवसा पुरवठा करण्यात येणार आहे. एजन्सीने सर्व कामाचे अपडेट पोर्टलवर करणे बंधनकारक असून या कामाची पडताळणी नोडल अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी यांनी करावी. लोकेश चंद्र यांनी जिल्ह्यातील विविध औद्योगिक संघटनांसोबत संवाद साधला.